यवतमाळ शहरात अनुकंपा आणि एम पी एस सी उमेदवारांना नियुक्ती आदेश वितरणाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात दोनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्र देण्यात आलं. नवीन अनुकंपा धोरणामुळे अनुकंपा तत्वावरील भरती प्रक्रिया गतिमान होऊन राज्यभरात दहा हजाराहून अधिक उमेदवारांना नियुक्ती मिळाली. यानिमित्त शंभर दिवस व एकशे पन्नास दिवसांच्या प्रशासकीय सुधारणा मोहिमेतील महत्त्वाचा टप्पा पूर्ण होत आहे, असं प्रतिपादन राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केलं. आमदार किसन वानखेडे, जिल्हाधिकारी विकास मीना, पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपवन संरक्षक धनंजय वायभासे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुखदेव राठोड तसंच अनुकंपा व maharashtra लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेले उमेदवार उपस्थित होते. अनुकंपा तत्वावर गट क आणि गट ड या दोन्ही संवर्गामध्ये नियुक्ती प्रक्रिया राबवण्यात आली. त्यामध्ये अनुकंपा तत्वावर गट क संवर्गात अडतीस उमेदवारांना तर गट ड संवर्गात एकशे एकोणतीस उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. maharashtra लोकसेवा आयोगामार्फत गट क्र संवर्गात छप्पन्न उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली असून ग्रामविकास विभाग यवतमाळ यांच्याकडून गट क संवर्गात वीस तर गट ड संवर्गात तीस उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली. यवतमाळ गृह विभागाकडून गट क संवर्गात नऊ तर गट ड संवर्गात दोन अशा एकूण दोनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली.